नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत walmik Karad यांच्या एन्काउंटरच्या सुपारीचे वक्तव्य करणाऱ्या रणजित कासले यांच्या बातमीबद्दल. रणजित कासले हे बीड येथील सायबर क्राईम विभागात कार्यरत असणारे निलंबित पोलीस अधिकारी आहेत. पैशाच्या गैरव्यवहारामध्ये त्यांच्या विरुद्ध पुरावे आढळल्याने कावत सरांनी त्यांना निलंबित केले होते. पुन्हा नोकरीत जॉईन होण्यासाठी कावत सरांनी त्यांच्याकडे पैशाची मागणी केली होती, असाही दावा त्यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. मुंबई बलात्कारमधील आरोपी अक्षय शिंदे याच्या एन्काउंटरबद्दल बोलताना त्यांनी थेट मुख्यमंत्री फडणवीसांना याच्याबद्दल आरोप आरोपी घोषित करा अशी मागणी केली आहे. मुख्यमंत्री बीडला घाबरतात, बीडमध्ये येण्याचं टाळतात असंही ते त्यांच्या व्हिडिओमध्ये बोलताना दिसत आहे. नेहमीच वादग्रस्त वक्तव्य करणारे रणजित कासले चर्चेत तेव्हा आले जेव्हा त्यांनी walmik Karad यांची सुपारी त्यांना मिळाली होती असे त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितले. या गोष्टीवर अंजली दमानिया यांनी प्रतिक्रिया दिली की रणजित कासले हा एक विकृत माणूस आहे आणि पब्लिसिटी स्टंटसाठी हा काहीही बोलत आहे, पण walmik Karad याला मारण्याची सुपारी देऊ शकतात असंही त्यांना वाटतं. Walmik Karad inspector Kawat sir Devendra Fadnavis यांच्याबद्दल वक्तव्य केल्यानंतर त्यांनी थेट पोलिसांना इशारा केला होता की मला पकडून दाखवा. पण आज त्यांनी एक नवीन व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला आहे की ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की ते पोलिसांना शरण येणार आहेत.